दुसऱ्या शास्त्राची गरज नाही. ह्याव त्याव आणि त्याव कसं देतो बघा. आता बघा गंमत बघा. आता गमतीचे विषय मी हसून सांगितले. यांनी परवाच्या बारीत अठ्ठावीस तारखेला सांगितलं, माझ्यावर बारी घ्यायची असेल तर घेऊ नका. झोमलं म्हणतात ना, सारखं झोमलं झोमलं म्हणतात, त्याला झोमलं. आपल्याला काही झोमत नाही. आपण शब्दाला शब्द द्यायला तुमचा बाप इकडे तयार आहे. झोंबाय मग आपल्याला, आपण झोमतो तुम्हाला. कोंबडी म्हणतात, कोंबडी म्हणतात अंड देते, कवट देते. बोकड काय करतो? बोकड लागतो. कसं लागतो बघायचं आता. फक्त तू फक्त कवट देत राह, तू फक्त अंडी देत राहा, बकऱ्याचा काम लागायचं आणि बकरा लागून जाणार. हा हा बोलताना माणसानं तेवढंच बोलावं, माणसानं तेवढंच बोलावं जेवढे ऐकायची आपली ऐपत आहे. कारण आम्ही काही तर बारिशाला आलेलो, बारिश करायला आलेलो आणि बोलता चांगलं येतं. मी एवढा सुरात गातो रे, खोरात गातो, तू एवढा गाणं बोलून दाखव, मी तुला बक्षीस देतो. मी हाडाचा कवी आहे. वाडवडिलांनी ही लोककला आहे. हे सात सूर वितसूर आम्हाला काय आमच्या वाडवडिलांना माहिती नाही. जी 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 केलं असं डफावर गायकी केली त्याची अवलाद मी आहे. येडा वाकडा मी गातो, पण कवी हा हाडाचा लागतो. या शक्तितुऱ्यात मी सांगतो, तुमचा जो कोण कवी आहे, जो कोण कवी आहे, नाहीतर तुमच्यात जर दम असल तर आता इथं यायचा, एक मिनिटात कुणीतरी विषय द्यायचा, तुमच्या कवीने लिहायचा किंवा मी लिहितो. असल हिंमत, असल ऐपत, असल लायकी तर इथं यायचं, आणि नसल तर या हुशाऱ्या तिकडं हा झोमतो ना झोमतो. आता मी काळा गावठी माणूस, माझा आई वडील आपलं काळं, त्यांच्याकडे मी काळं आलो. आता जसं माझं आई वडील काळं तसं तुमच्या चुलत्यांचं पण आई वडील काळं, तुमचं चुलतं पण काळं, मला काय प्रॉब्लेम नाही. आता जर माझ्या घरात जर वेस्ट इंडिज आला असेल तर अर्थात व्हाया करून खेड्यातनं तुमच्या गावातनं पण गेला असेल वेस्ट इंडिज वाला. काय चुकीचं आहे? अरे तुम्हाला काही शास्त्रच बोलायचं नाही तर मग असं बोलायचं मी तयार आहे. अरे रातभर बोलल मी, लय मजा येते मला याच्यात, आणि त्यातल्या त्यात बोलणार. बरं गंमत कशी, तुम्हाला एक ऑब्झर्वेशन करा. ह्यांचं कसं असतं, कमरेच्या खालचं जरा बोलायचं, लागतो बिकतो झोमतो, ह्या माझ्या हातात घे आणि त्याच्यात घे. मागच्या वारीला म्हणतात मी तुला काळ्या चोचीचा बोलल्यानंतर मी म्हटलं, आता मी काळा तर विजय निकम पण बुवा आमचे काळे, मग ते पण काळ्या चोचीचं, मला म्हणतात का लाल चोचीचा नाही, बरोबर. आता मला सांगा, त्याच्यावर ते म्हणतात, त्याच्यावर काय म्हणतात, त्यांची म्हणतात विजय निकमांची काळी चोच कधी बघितली, म्हणजे त्यांना म्हणायचं आहे कमरेच्या खालचं. तर मी म्हणतो गेल्या चार वाऱ्या तुम्ही मला काळ्या चोचीचा काळ्या चोचीचा तोंडात चोच कधी घेतली हो सांगा माझी.
असं बोललं तर चालेल. माझी तोंडात चोच कधी घेतली होती सांगा. राजेश कदम बुवा, असली फुशारकीची ही दोन खंड आहेत ना, आपण थुकून टाकतो. चाल, आपण सांगितलंय पण तुम्ही मेला मेला आणि वर काय, मी आज तुमचं श्राद्ध घालतो, मी आज तुमचं श्राद्ध घालतो, जेवायला या. अरे माणूस मेलेवर श्राद्ध घालतात, मेलेवर जेवण कसा? असा त्याला भूताटकी सारखा ना दिवस रात्र आज लांबोरे बुवा लागतोय सकाळी संध्याकाळी, आ? आणि लागत राहणार. तुम्ही ज्याप्रमाणे पहिली बारी केली त्याप्रमाणे बारी केली. आता जाऊन धुडगूस घातलात, कसा धुडगूस तुमच्या कवीवर, तुम्हाला जो बोलायला लावणारा जो कोण हमाल आहे त्याच्या छाताड्यावर कसा थयादान असतो ते बघायचं. पहिला भाग देतो घ्या. तू फसवून प्रेम करताना बाई, पैसे दिले आहेत प्रणित भिंगे, सिद्धेश हातणकर, प्रणव भिंगे यांच्याकडून दीडशे रुपये आणि आईचा गण गायला सांगितलेला आहे. हा फसू तू फसवून प्रेम करताना बाई, केला हिशोब पैकीच्या पैकी, केला हिशोब पैकीच्या पैकी. हा रामाचा आणि शूर्पणखेचा विषय. ह्या मर्दाने लेखनी पुढं राजेश बुवा खाऊ वाटला काय भला शापटाकीने गारटवून जो हा मेला काळ्या चोचीचा, हा कोंबडीच्या बोच्याचा म्हणतात कवाट देते, तिथनं देते ती कवाटची भुर्जी पण खावा, पण हा बोकड असा लागल असा लागल. ह्या मर्दाने लेखणी पुढं नाही तुझी तोंड दावायची लायकी ना असल लायकी तर तुझ्या कवीन जे कोण तुझा हमाल आहे त्यांनी इथं यावं, एक मिनिटात गाणं बोलून दाखवायचं, जो कोणी विषय दे त्याच्यावरती, आणि मग हुशारक्या करायच्या. हा ह्या मर्दाने लेखणी पुढं ना तुझी तोंड दावायची लायकी, या मर्दाने लेखणी पुढं तोंड दावायची नाही लायकी.
या मर्दानी लेखणी पुढं तोंड दावायची लायकी, या मर्दानी लेखणी पुढं तोंड दावायची लायकी.
आता मला म्हणतात दाढीवाला दाढीवाला दाढीवाला. अरे दाढी फुल आहे मर्दासारखी. बायल्याला जी दाढी असते अर्धवट, त्या अर्धवट दाढीचो अर्धो माणूस, आणि त्याला म्हटलं अर्धा खोळा, त्याला आपल्या भाषेत येडजावा म्हणतात. हे कसं म्हणतात? आपण म्हणतो, आपण म्हणतो म्हणतात मेला काय म्हणतो, हे मेला असं काय करतोस? आणि असंच आमच्याकडे म्हणतात मेला येडजावा असं काय या, हे सारखं आपलं आपलं हेम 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 येडजावा काळ्या तुझीचं काय करता येडजावा. मी तसं येडजावा बोललो, वाईट काय बोललो? राजेश बुवा येडजावा असं काय बोललो नाही, जरा गमतीने बोललो राजेश बुवा येडजावा. आता असतं ते, आम्ही पण कोकणातलं व्हायचं व्हायचं हा पैसा आलं थांबा.
सुशील भारती आयसाठी गाणं. तर या ठिकाणी अजून आले दत्ताराम चिनकटे माऊली दोनशे रुपये पन्हाळजे कोणवाडी. चौदा सप्टेंबरला पन्हाळजेलाच बारी आहे आणि कोणवाडीत आहे. या बारीला नक्की या. आणि प्रतिस्पर्धी शाहीर आहेत आपले खेरटकर बुवा मनीषा कुळिये गाव वेरवली आमच्या लांजाचे आहेत आणि त्यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. Thank you. आणि निलेश पवार कवी सम्राट यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. एमपीएससी काय बोलले? एमपीएससी कोतवालाची स्वप्न बघणाऱ्यांनी एमपीएससी वरती बोलायचं नाही. कोतवालाचं स्वप्न बघणार आहे ते बिचारा तो एस सी समाजातला त्याच्या पोटावर पाहण्याला निघाले. कोतवालाचं स्वप्न बघणाऱ्यांनी एमपीएससी वरती बोलायचं नाही. याच्या पुढे पत्ता कट, आजपासून बोलणार नाही. मी म्हणतो आपला राहून दे राहून दे, आपलाय आपलाय मांडीवर मुतलं म्हणून मांडी काय कापायची नसते, यायला अजून जास्तच करायला लागले. हा तर तुझा म्हणतो सोट्या घे आणि सोट्या काहीतरी बोलले काय का सोट्या घेऊन झोडून काढेल. अरे माझा सोट्या एवढा का लागतो तुला? माझा सोट्या हातात घ्यायचा नाही तू, आणि मी काय देण्यातला नाही सोट्या तुला. हा पण काय जर म्हणतो तोंडावर थुकला तर पुसून टाकेल, तेवढाच करा. तोंडावर थुकलोय ना आयुष्यभराचा डाग वेगळ्या ठिकाणी लागलेला आहे. हा आता आलो सोट्यावर. आता राजेश बुवा गेला कुठे, लागला का माझा सोट्या? खय हाय काय? मी सांगतोय अशी आगावगिरी करायची असेल तर मला लय मजा येते, लय मजा येते. भलं मी रातभर बोलत राहील, यांना भाजून काय मी सांगून ठेवतोय. आता पुढचा विषय घ्या, खय गेला विषय. त्याच्यानंतर काय म्हणतात, हा काय बुवा बारा महिन्याचा आहे काय, हा काय आयशीच्या पोटातून आलेला नाही काय? अरे हे तर तुम्ही खुळ, म्हणून मी तुम्हाला तर खुळ्याच्या पुढचं फक्त येड जावा म्हणतात एवढंच म्हटलं. आता गंमत कशी, अरे सगळ्यांना माहिती आहे आईच्या पोटातून सगळे येतात, पण आईच्या पोटातून काय बाळ जन्माला येतं, आईच्या पोटात जो जो बाळाचा पिंड राहतो त्या काय ब्लूटूथने येत नाही, त्याच्यासाठी पुरुषच लागतो की नाही हो. मग तुम्ही बाईची बाजूच मांडायची, बाईचीच बाजू मांडायची, ती सांगायची नाही. हा आरतीला आल्यावर दोघं समान, पण आधी तुम्ही आईचाच उद्धार करायचा, आम्ही बापाचा उद्धार करणार. आम्ही कुठं बोललो आईशी शिवाय आम्ही आलो, पण आई तुम्ही श्रेष्ठ करायची. यांना ना मनाचा मोठेपणा नाही की चुका आहेत त्या बाबा सुधारायच्या. हा त्या झमतन झमत कसं झमत. तर वेळ संपली, मग आता पुढं अरे देवा थांबा, एक गाणं आहे जरा घेतो ते ए हॅलो हॅलो माझंच आहे, थांबा दोन एक हे आले. विचार हा किती आहे, एक फरमाईश आले. विचार हा किती आहे इथं काही नाही बर, देणारा आहे ना आपला लंबोदर, काढवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षा सारखं मातर सजू दे घरा, ग सांग चल काय काय आणू गाय गणपतीला, ग सांग चल काय काय आणू गाय गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला.
काय काय आणू काय गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला.
घटस्फोट आम्ही ऐकलाय, तुम्ही म्हणता घ्यायचं असेल तर घ्या, नाही नका घेऊ, I don't care. तुम्ही त्या लांजा मंडळांना भीक मागत आलात, त्यांच्या पायापर्यंत आलात आणि माफी मागितली हजारला, म्हणून तुम्हाला ते माफ केलेलं आहे. शक्ती तुरा तुमच्यामुळे थांबणार नाही, माझ्यामुळे थांबणार नाही. तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तो घ्या. काय बोलतोय, करण्या विकास घेतलाय ध्यास, एकीच हाय विश्वास. अहो करण्या विकास घेतलाय ध्यास, एकीच हाय विश्वास. श्री कोंडवाडी हनुमान मंडळ हाय लय खास, श्री कोंडवाडी हनुमान मंडळ हाय लय खास.
श्री कोंडवाडी हनुमान मंडळ हायलय खास, श्री कोंडवाडी हनुमान मंडळ हायलय खास.
या ठिकाणी दत्ताराम लांबोरे यांच्याकडून दोनशे रुपये आलेले आहेत. तर शाहीर.